महानगरपालिकेच्या पथकाचा लातूरात तीन गोदामावर छापा, पाच टन प्लास्टिक जप्त, दहा हजारांचा दंड केला वसूल. लातूर महानगरपालिकेच्या वतीने शहरात गेल्या काही दिवसापासून सिंगल यूज प्लास्टिकच्या विरोधात मोहीम राबवण्यात येत आहे. या मोहिमेअंतर्गत महानगरपालिकेच्या पथकाने सिंगल यूज प्लास्टिक ठेवणाऱ्या शहरातील तीन गोदामांवर छापा टाकला आणि कारवाई करत पाच टन प्लास्टिकचा मोठा साठा जप्त करून दहा हजार रुपयांचा दंड वसूल केला आहे. महानगरपालिकेच्या वतीने सिंगल यूज प्लास्टिक बाळगणाऱ्यावर कारवाई करण्याची सुरू करण्यात आलेली मोहीम यापुढेही सुरूच राहणार असल्याची माहिती महानगरपालिकेचे उपायुक्त पंजाबराव खानसोळे यांनी दिली आहे.
सिंगल यूज प्लास्टिकवर अ, महापालिका क्षेत्रामध्ये अ, स्वच्छता विभागामार्फत कारवाई सुरू आहे आणि आज त्याचाच भाग म्हणून जवळपास अ, पाच हजार किलो, पाच टन जवळपास प्लास्टिक अ, जे आहे ते जप्त करण्यात आलेलं आहे आणि विविध गोडाऊनवर आम्ही या ठिकाणी छापे टाकलेले आहेत. येत्या काळामध्ये सुद्धा ही कारवाई अधिक तीव्र करणार आहोत. तरी पुन्हा एकदा मी शहरवासियांना व आस्थापनाधारकांना आवाहन करतो की आपण जे बॅन आहे सिंगल यूज प्लास्टिक ते कृपया आपण वापरू नयेत.
कुठं कुठं लाईट टाकले जातात, कुठं कुठं पकडलं?
अ, स्क्रॅप मार्केट रोड तसेच अ, साठ फूट रोड यावरील या ठिकाणी जे काही गोडाऊन्स असतील त्या ठिकाणी आम्ही अ, कारवाई करून अ, माल जप्त केलेला आहे व दंडात्मकसुद्धा कारवाई केलेली आहे.
सर, आपण जो माल पकडतो त्या मालाची पुढील प्रक्रिया काय असते पकडलेल्या मालाची?
अ, निश्चितच जो काही माल आ- आम्ही पकडलेला आहे तो आम्ही क कचरा डेपो प्रोसेसिंग प्लांट या ठिकाणी नेऊन त्याचं पुढील जे काही नियमानुसार आहे त्याची त्यावर प्रक्रिया करण्यात येते आणि हे सर्व आम्ही इन कॅमेरा करत असतो.
Nitin Bansode, Ekmat digital, Latur.
Thanks for watching Ekmat Digital.